हाय एव्हरीवन, मी आताच बाहेर गेलते. म्हणजे आमच्या जे मावशीची मुलगी आहे ना, तिला ड्रेस आणायचा होता, कारण तिच्या फ्रेंडची एंगेजमेंट होती. तर तिच्यासोबत मी बाहेर गेलते ड्रेस आणायला. तर मग आत्ताच आलेलो आहोत आम्ही ड्रेस घेऊन, थोडा वेळ झालं. तर तोपर्यंत बाहेरचं वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि पाऊस पण म्हणजे असं वारं सुटलेलं आहे खूप जास्त. हां,
चांगलं का?
हाय का, हाय का, तसं तसं नाही करायचं.
हाय, बाय.
<laughs> साई आणि परीचं जेवण चालू आहे, कारण मी थोडा वेळ झाला आले ते थोडा वेळ बाहेर बसले होते, कारण की आणि थोडा वेळच बसले होते, ऊन खूप लागत होतं, गरम पण लागत होतं, लाईट पण गेलेली होती. आणि हे बघा वातावरण, खूप वारं सुटलेलं आहे, वातावरण पण चेंज झालेलं आहे, छान वाटायले, गार वाटायले, थंड वाटायला लागलेलं आहे बरं का. पण वारं खूप सुटलेलं आहे, त्याच्यामुळं सगळं उडून जात आहे. त्या दिवशी पण खूप पाऊस आला होता, तर त्या दिवशी पण सगळं खूप उडून गेलेलं होतं इथलं सगळं. आणि त्याच्यामुळं म्हणजे काही जागेवर नाही राहिलं, सगळ्या वस्तू वगैरे इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडे उडून गेल्या. आणि आता पण तसंच चालू आहे, खूप वारं सुटलेलं आहे. मी हलती एवढं वारं सुटलेलं आहे सध्या. शक्यता आहे पाऊस यायची, पण काही सांगू शकत नाही. आणि सध्या वातावरण असं का झालेलं आहे काय माहिती, उन्हाळ्याचा दिवस चालू आहे पण एवढा पाऊस म्हणजे असं वातावरण होऊन, परवा दिवशी पण खूप पाऊस झाला होता, विजा पण खूप कडकडल्या होत्या, त्याच्यामुळे असं म्हणजे नुकसान पण खूप झालं होतं त्या दिवशी. आमच्या इथं म्हणजे खूप काय काय झालं होतं इथं, म्हणजे पत्र्याचं शेड वगैरे होतं, तर ते पण असं उडून गेलेलं होतं. तर इथं पण सध्या तसंच चालू आहे. आणि हे बघा आता पण वारं सुटलेलं आहे सगळीकडे, खूप वारं सुटलंय. हे बघा साईला भारी वाटायला आज वारं सुटले, त्याच्यामुळे छान वाटायला, त्यामुळे खेळायचं तो पण साई गपणार आहे, ते उडून जाते परत टप. हे त्या दिवशी वारा आला तर त्या दिवशी कूलर सुद्धा उभा केलेला होता, तो सुद्धा पडला, तो कूलर पडला, त्याच्यावर ते उडून गेलेलं होतं, ते टप उडून गेलेले होते सगळे इथले त्या दिवशी. पण आज कसं मी त्या टपामध्ये पण एक चाक ठेवलेले उडून जाईन म्हणून. आणि हे बघा तरी पण वारं खूप वारं सुटलेलं आहे की अक्षरशः असं तोल जाते माझा, मी इथं उभारले तर एवढं वारं सुटलंय. एवढंच की पाऊस आल्यानंतर थंड वाटतं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं. पण म्हणजे असं नुकसान खूप होतं ना, आपलंच काय लोकांचं पण नुकसान खूप होतं ना, त्याच्यामुळं बरोबर ना, म्हणजे नको वाटतं असं, म्हणजे वारं वगैरे सुटायला किंवा असं कोणाचं नुकसान व्हायला असं नको वाटतं. कारण काहींची परिस्थिती खूप म्हणजे वाईट असते, असं नसतं की सगळ्यांचीच परिस्थिती चांगली आहे. तर तशामध्ये पण म्हणजे त्यांचं नुकसान होतं तेव्हा त्यांना काही त्रास होतो हे त्यांची त्यांनाच माहिती आहे, हे आपल्याला तर नाही कळणार. साई, साई घाण आहे तिकडं.
हे बघा, जेव्हा घरात असतं तेव्हा ह्याला नसतं काय कळत आणि ते पाहिजे पण नसतं, पण आता मात्र असं कुठं काय टाकून दिलेलं असलं, पडलेलं असलं की तो लगेच घ्यायला जाणार. वारं सुटलेले आहे, त्यामुळे सगळे बाहेर बसलेले. हे बघा राडा साईचा आणि परीचा. आत्ताच कपडे काढून आणले, कारण की आत्ताचे फक्त 4 वाजलेत. हे बघा 4 वाजलेत, पण तरी पण वारं सुटले, त्याच्यामुळे कपडे पण लवकर काढून आणलेत. आणि मी आत्ता जस्ट बाहेरून आले, म्हणजे तिच्यासोबत शॉपिंग करायला गेले मावशीच्या मुलीसोबत. तर हे माझे पर्स पण इथंच आहे पडलेले. हे बघा परी, परी काय करती? आ काय दिलं परीला? हां, माझी छोटी नणंद पण आलेली आहे, म्हणजे आज तिच्या मिस्टरांनी इथं सोडलेले, त्याच्यामुळे ती पण आहे. हे बघा परीचा खाऊ आहे, हे परीची बॉटल आहे. आता परी खाऊ खाणार आहे. आणि मी आता कपडे चेंजिंग करते, कारण की मी आता बाहेरून आलेले जस्ट. साई हे उचल, साई हो लय झालं का? लाईट गेली आहे? मी गेल्यावर गेली का लगेच? साई ते सॅक उचल, उचल पटकन ना. तसं कुठं टाकतोय साई? ते बिलकुल ऐकत नाही. हे बघा एक तर राडा करत राहतो नुसतं. थोडासाच पाऊस पडून बंद झाला काय? पण गार वाटायले ना, ओलं झालंय थोडं. वारं चालूच आहे अजून पण. गार वाटायले पण. हा इथं टॉवेल असते सगळ्यांची अडकवलेली, जेणेकरून सकाळी सगळ्यांना टॉवेल आपापल्या जागेवरती सापडावेत. त्याच्यासाठी हे बघा इथं असं म्हणजे हुक लावून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळ्यांचे टॉवेल इथं असतात. आमच्या घरात प्रत्येकजण वेगवेगळा टॉवेल वापरतो, सगळे म्हणजे सगळे ऑल. हो का तुला बाहेर जायचंय? इकडून जा ना मग. पाण्याच्या बाटल्या भरायच्यात मला, चहा पाणी करायचं आहे. वारं सुटलंय ना पण साई, नको जायला, इथंच थांब. पण इथं थांबत असला तर बाहेर नाही जायचं, खाली जाऊ नको. तुला मी काय बोलले, खाली जाऊ नको. हे बघा पाऊस थोडंसं येऊन गेलेला आहे, ओलं पण झालंय, त्यामुळे जरा गार वारं सुटले. लाईट नाहीये, लाईट गेलेली आहे, खूप वेळ झाले लाईट गेलेली आहे. आणि आता तर वारं वगैरे सुटले, त्यामुळे तर लाईट यायची शक्यता नाहीये. पण अजून वारं चालू आहे, फक्त पाऊस बंद झालेला आहे. बघा एवढ्या बाटल्या रिकाम्या होऊन पडलेल्या, आज कोणी भरलेल्या नाही आहेत. मी ना म्हणजे पहिलं तसे बॉटल होते ना ते पण आणून ठेवत होते बरं का, पण मी आता ते बॉटल बंद केले आणायचे, कारण की ते बॉटल आहेत ना किती जरी आणले ना तरी आमच्या ते टिकत नाहीत, कारण सगळे असं फेकून वगैरे देतात, नीट ठेवत नाहीत. त्यामुळे साई वगैरे असलं की त्यांच्याकडनं बाटली वगैरे पडली की त्याचं टोपण तरी तुटतं, नाही तर काहीतरी होतं. त्यामुळे मी दुसऱ्या बाटल्या आणलेल्याच नाहीत ह्यावेळेस, मग मी ह्याच बाटल्या वापरते आता सध्या बिसलरीच्या. तर हे बघा, तर मी आता बाटल्या भरून ठेवते, त्यानंतर चहा पाणी वगैरे करायचं आहे मला.